माऊली, काय सांगाल? आज एक सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा क्षण आहे.
बरोबर आहे.
त्या दिवसाबद्दल आपण काय बोलाल?
बरोबर आहे. अखंड कोकणवासियांचे परमात्मिक भाग्यविधाते सद्गुरू मोरे माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने आणि सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या अध्यक्षतेखाली श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी हा चाललेला नामयज्ञ सोहळा, या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन, त्या ठिकाणी मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्माईची, श्री गणेशाची आणि श्री दत्त महाराजांची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याचबरोबर भक्तिनिवासाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभहस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला त्यांच्याबरोबर आमच्या महाड पोलादपूरचे आमदार नामदार भरतशेठ गोगावले, त्याचबरोबर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, या ठिकाणी मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य, आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र प्रवीण भाऊ दरेकर असे अनेक मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकार महात्मे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थित हा सोहळा पार पडतोय. हा सर्वसामान्यांच्या जीवनातला हा सुवर्ण अक्षराचा क्षण आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण कोकण, मुंबई शहर किंबहुना पुणे, बडोदा, इवन पंजाबमधून सुद्धा आमच्या मोरे माऊलींचे अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम संध्याकाळी 5च्या शुभमुहूर्तावर होणार आहे. या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात उत्साहात हा कार्यक्रम होत आहे. खरं श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता की या ठिकाणी कोकणवासियांना राहण्यासाठी जागा नव्हती, परंतु या ठिकाणी सद्गुरू मोरे माऊलींच्या आशीर्वादाने सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांनी अथंग प्रयत्न करून या ठिकाणी भक्तिनिवासाचं उभारलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा देखील होणार आहे आणि म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्याच्या लोकांना फार मोठी सोय या ठिकाणी होते. हा खरोखरच एक भाग्याचा आणि चा दिवस आहे असं आम्हाला वाटतं.